तुळजापूरमध्ये काही दिवसापूर्वी भारतीय स्टेट बँकेच्या शेजारी घराजवळ गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाल्याने आग लागून घराची पडझड आणि जीवनावश्यक वस्तूचे नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त कुटुंबाला मदत करण्याचे आश्वासन दिले होते. या कुटुंबासाठी युवा नेते विनोद पिटू भैया गंगणे यांनी अंदाजे दोन ते तीन लाख रुपये स्वखर्चातून बनवून केलेल्या नवीन पत्र्याच्या घराचे शिवजन्मोत्सव शुभदिनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते उद्घाटन केले. आगीच्या दुर्दैवी घटनेत नुकसान झालेल्या कुटुंबातील सलीम करीम सय्यद, रहीम करीम सय्यद, कलीम सय्यद यांच्याशी संवाद साधून धीर दिला व त्यांना रजई भेट दिली. तसेच माजी नगराध्यक्ष सचिन भैया रोचकरी यांच्या वतीने संसार उपयोगी साहित्य यात भांड्याचा रॅक, किराणा किट देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला साजेल असं काम करून या परिवाराला मदत केली आहे. वरील उपक्रमाबद्दल युवा नेते विनोद पिटू गंगणे व माजी नगराध्यक्ष सचिन भैया रोचकरी यांचे तुळजापूर शहरवासी व समाज बांधवाकडून कौतुक होत आहे. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
एकतीस तारखेला याच ठिकाणी दुर्दैवी घटना घडली होती. या अ, घरांना इथल्या आग लागली होती. काही सिलेंडर जे आहेत जे स्फोटही झाले होते. सुदैवाने जीवितहानी काही झाली नाही, परंतु इथे जे राहणारे कुटुंब आहेत त्यांचं शंभर टक्के नुकसान झालं होतं आणि परिस्थिती आपण तेव्हा बघितली किती भयानक होती. परंतु अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनी एकत्रित येऊन मदत करणं ही भावना जी महत्त्वाची आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतोय आणि महाराजांच्या विचाराला साजेल असं काम सर्व सहकाऱ्यांनी केलं, त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आता आपण हे जे घरं बघताय अ, हे सगळं जे आहे हे इथल्या सहकाऱ्यांनी मिळून अ, उभं केलेलं आहे आणि मनापासून त्यांच्याबद्दल अभिमान वाटतोय. आणि आज आपण लोकार्पण केलेलं आहे. या चारही कुटुंबांना अ, घर जे आहे ते आता उपलब्ध होतंय. काही सहकारी जे आहेत ते भांडी देत आहेत, काही ब्लँकेट देत आहेत आणि आतली सगळी सोय जी आहे ती करून घेण्याचं जे ठरवलं होतं अ, ते आता अवघ्या पंधरा दिवसामध्ये, पंधरा वीस दिवस झाले असतील, वीस दिवसामध्ये या चारही कुटुंबांना जे खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या प्रचंड अडचणीमध्ये आले होते, पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न या कुटुंबाला आला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून जे काम केलं त्याबद्दल मी परत एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देत असताना हे जे काही आपण बघताय त्याचं अनुकरण आपल्या जीवनात देखील आपण करावं. दुर्दैवाने समाजात जर कोणाला असा काही त्रास झाला, कुठलाही त्रास झाला तर पुढाकार घेऊन जसं महाराजांची अपेक्षा आपल्याकडनं आहे आपल्याला माहिती आहे, मनात आपल्याला माहिती आहे की कोणी अडचणीत असला, कोणावरती अन्याय झाला तर आपण धावून मदत करायला हवी, हा महाराजांचा विचार आहे आणि तो आचरणामध्ये आपण आजच्या दिवशी आणण्याचा निर्धार करावा, एवढीच आपल्या सर्वांना मी विनंती करतो. परत एकदा या प्रक्रियेत ज्यांनी मदत केली त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांना या दुर्दैवी घटनेच्या सामोरे जावं लागलं त्यांच्याबरोबर आम्ही आहोत हा परत एकदा त्यांना शब्द देतो आणि आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. जय.